तेवढा करा, कारण ग्रीन कलर हा आपल्याला प्राणिक ऊर्जा देतो, एनर्जी बॅलन्स ठेवतो. स्वयंपाक करताना तुम्ही ग्रीन कलरचं पाय पुसणं किंवा साधं सुती असं ग्रीन कापड तुमच्या पायाखाली पाहिजे. तुम्ही स्वयंपाक करताना कोणत्याही ग्रीन पद्धतीचा छोटासा ट्री तुम्हाला किचनमध्ये ठेवता येईल, खडे मिठाचे बाऊल ठेवता येईल, गाणी ऐकत ऐकत स्वयंपाक करता येईल. आणि रेग्युलरली तुमच्या किचनमध्ये जे तुम्ही कट्टा पुसताय तो खडे मिठाच्या पाण्याने पुसून घ्या. आणि ओव्हन, मिक्सर जेवढे तुम्ही स्वयंपाक करतानाची जागा आहे ना तिथनं लांब ठेवा, त्यामुळे आपोआपच तुम्हाला एनर्जी मिळेल. आणि जेवढं या डिव्हायसेसपासून तुम्हाला लांब राहता येईल तेवढं राहा. कारण तुम्ही बघा फ्रीज चालू आहे, फ्रीजला कान लावा, आवाज चालू असतो त्याचा. प्रत्येक गोष्टी व्हायब्रेशन्स येतात आणि हे negative IR, negative infrared किरण हे आपल्या अंगातली पॉझिटिव्ह एनर्जी खेचून घेतात आणि आपली एनर्जी कमी होऊन जाते.
व्हायब्रेशन्स येत असतात.
यासाठी घरातलं जे काही आहे वातावरण ते अतिशय शुद्ध संतुलित ठेवलं पाहिजे. चुकूनसुद्धा किचनमध्ये फॉल सिलिंग खाली घेऊ नका. वरून खाली किचनमध्ये सिलिंग आल्यामुळे काय होतं, हवेचा दाब वाढतो आणि त्यामुळे एक नकारात्मक ऊर्जा तयार होऊन जाते.
सर, आपल्याला यावर उपाययोजना जाणून घ्यायच्या आहेत, मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
नक्कीच.
आपण पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण वास्तू व्हिजिटचे फायदे आणि साध्या सोप्या उपायांवर वास्तुदोष निवारण या विषयावर चर्चा करतोय आणि आपल्याला डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर मार्गदर्शन करतायत. कार्यक्रमामध्ये आपल्याला एक फोन आलेला आहे. हेमलता बोलतात आपल्याशी कोल्हापूरहून. हेमलता बोला.
हां, हॅलो.
बोला.
हां, नमस्कार, बोला
सर, आमचे वास्तू व्हिजिट करून गेल्यापासून आम्हाला बरेच अनुभव आलेले आहेत.
बोला.
सर, जिथून जिथून फिरले तिथून सगळा तो भाग विकसित झालेला आहे.
वा वा.
अजून सांगायचं म्हणजे पूर्ण म्हणजे सगळंच आमचं कायापालट झालेलं आहे. आणि काय सांगायचं हेच मला सुचना झालं, एवढं म्हणजे सरांनी चांगलं हे केलेलं आहे, प्रगती झाली.
वास्तू व्हिजिट झाल्यानंतर काय काय फायदे झाले, घरात काय काय चांगलं झालं?
आमचं रिनोव्हेशन घराचं झालेलं आहे. रिनोव्हेशन करून घेऊन बदल सरांनी सांगितले त्या पद्धतीनं केलेले आहेत.
ओके. आणि घरामध्ये इफेक्ट काय काय मिळाले तुम्हाला?
आणि त्याचा तुम्हाला आता फायदा होतोय.
घरामध्ये म्हणजे येणे बाहेरचे होते ते झालेलं आहे, आलेलं आहे. आणि घर बांधताना म्हणजे आम्ही जे काही रिनोव्हेशनला पैसे लागलेले आहेत ते पूर्ण हे आमचे आमचेच घातलेले आहेत. 3 लाख रुपये जवळजवळ खर्च आलेला आहे आम्हाला.
हो, मिस्टरांना नवीन चित्रपट मिळाले तुमच्या?
हां. होय होय, चित्रपट पण मिळाले की त्यांना आमच्या.
हो, धन्यवाद.
तुमच्या वास्तू व्हिजिटमुळे त्यांना खूपच मोठा फायदा झालेला आहे आणि फार पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्या घरात निर्माण झालेली आहे.
येस, नक्कीच. नक्कीच. यांच्या घरामध्ये हे घर आहे आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध साऊंड रेकॉर्डिस्ट प्रकाश निकम कोल्हापूर यांचं. तर मुंबईचा फौजदार या चित्रपटाचे ते साऊंड रेकॉर्डिस्ट आहेत. त्यांनी 350 ते 400 चित्रपट साऊंड रेकॉर्डिंग केलेले आहेत. खूप छान व्यक्ती. घरामध्ये ज्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्यांचं निवारण वास्तू व्हिजिटद्वारे झालेलं आहे. आज त्या आनंदाच्या भरात असल्यामुळे त्यांना कार्यक्रमात सुचलं नाही की काय बोलावं, पण यामध्ये जे जे काही बदल पाहिलेले आहेत, त्यांनी जे काही पत्र पाठवलेले ते खूप छान आहे.
सुचलं नाही
घरा आणि काय होतं की वास्तू कन्सल्टंटचे आभार मानण्यापेक्षा त्या वास्तुशास्त्र ज्यांनी लिहिलं त्या 18 महर्षींचा आभार मानलं पाहिजे की त्यांनी जे उपाययोजना, जे नियम घालून दिले ते पक्के 100% असे ठोकळ्याप्रमाणे फिक्स आहेत. ते ज्यांनी श्रद्धेने वापर केला, बदल केले, त्याचा फायदा भरपूर प्रत्येकाला झालेला आहे.
आणि त्याचा फायदा होतो.
त्यामुळे मी माझ्याकडं कधीही श्रेय घेत नाही. मी एक तुमच्या माध्यम आहे, छोटासा विद्यार्थी आहे, अजूनही शिकतोय. यातून जे जे काही आहे ते तुम्हाला रिझल्ट मिळत जातं, कारण अतिशय ग्राउंड फ्लोअरला जमिनीवरती राहून मी काम करतो. प्रत्येकाच्या घरात गेल्यानंतर माझी पद्धत अशी आहे, हे घर माझ्या भावाचं आहे, हे घर माझं आहे, माझ्या बहिणीकडे मी वास्तू कन्सल्टन्सी कसं करीन? मी विसरून जातो ह्या क्लायंटनी मला बोलवलेलं आहे, हे माझ्या घरात मी प्रत्येक गोष्टी उघडा, तो बेड, बेड खाली काय ठेवलेले मला दाखवा, हे कपाट उघडा, कपाटाच्या आत काय आहे, हे किचन ट्रॉली उघडा, त्याच्या खाली काय आहे. इतकं निगेटिव्ह गोष्टी घरामध्ये सापडतात, ते बिचाऱ्यांना कळत नाही, त्यांना वाटतं की हे चांगलंच आहे. देवाची तुटलेली मूर्ती काय करावं प्रश्न असतो, बांधून ठेवलेली असते, काय करावं, 6 महिन्यांनी विसर्जन करा, विधिवत करून टाका. काय असतं, लोकांची चूक नाहीये, माणसांची चूक नाहीये, अज्ञानाची चूक आहे, माहीत नसतं. इतकं भलं मोठं शास्त्र आहे, त्या शास्त्राचा वापर हे तज्ज्ञ सांगतात आणि जे वापर करतात त्यांना छान रिझल्ट मिळतो.
सर, आपण मगाशी चर्चा करत होतो की महिलांना घरामध्ये किचनमध्ये जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असतात त्यामुळे अतिशय निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि त्याचा त्रास होतो.
हो, आरोग्य तक्रार त्याचा <clears throat> correct correct बरोबर, हो
सोबतच मला एक शंका आलेली आहे की मी अनेकदा असं आमच्याही घरात बोललं जायचं की वाईट बोलू नका घरामध्ये, त्यामुळे घरातली वास्तू पुरुष किंवा वास्तुदेवता नेहमी तथास्तु म्हणत असते आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात.
हो, निगेटिव्ह बोलणं तथास्तु म्हणते, करेक्ट.
तर हे कितपत सत्य आहे?
नक्कीच तुम्ही नक्कीच खूप छान प्रश्न विचारलाय तुम्ही. ही गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये अपशब्द बोलणे, वाईट बोलणं कधीही करू नका. वास्तू नेहमी तथास्तु बोलते. तुमच्या तोंडातून पडलेला शब्द हा देवाच्या आशीर्वादाने येणार आहे. त्यामुळे तुम्ही वाईट बोलणं हे वाईट होऊ शकतं एक दिवस कोणाचं तरी, किंवा चांगलं बोलणं हे चांगलं होऊ शकतं. माणूस हा देवाचा अंश आहे, राक्षसाचा अंश नाही आहे. त्यामुळे तुम्ही सत्य चांगलं नेहमी गोड बोला. यामध्ये काय होतं, बऱ्याचशा स्त्रिया या म्हणतात की मी एकदा गेले ना बरं होऊन जाईल, मग तुम्हाला माझी किंमत कळेल. हा कॉमन वाक्य आहे. मी एकदा जीवच देतो, असं घरातले निगेटिव्ह माणसं बोलतात आणि ते खरं व्हायला सुरुवात होऊन जातं. कशा स्वरूपात? हे सततच्या बोलण्यामुळे फुफ्फुसाचा आजार, कॅन्सर, डिप्रेशन. तुम्ही जेव्हा कमांड देता तुमच्या बॉडीला की हे असंच घडू दे, असंच होऊ दे, असंच होऊ दे, मग ते निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह होतं. मी तुम्हाला याचं उदाहरण सांगतो. नायजेरियामध्ये एक झाड तोडायचं होतं.
झाड तोडायचं होतं, तिथे झाड तोडण्यासाठी परवानगी नाही आहे, कारण झाडाला होणाऱ्या वेदना त्या लोकांना बघवत नाहीत, इतकी सेन्सिटिव्ह लोक आहेत. तिथे झाड तोडण्यासाठी झाडाच्या भोवती खूप मोठं असं एक वलय केलं जातं. सगळी लोकं हातात हात धरून कमीत कमी 500 ते 600 लोकं त्या झाडाला शिव्या देतात. झाड कधीही कटर लावून तोडलं जात नाही, त्या झाडाला शिव्या देतात, शिव्या देतात. हे सलग 3 दिवस चालतं आणि त्यानंतर मग काय होतं की हळूहळू हळू ते झाड सुकायला सुरुवात होऊन जातं. त्याच्या फांद्या, कारण त्याची एनर्जी होती, इतक्या लोकांनी जर त्या झाडाला शिव्या दिल्या तर त्यातून बाहेर पडणारे बॅड फ्रिक्वेन्सी, बॅड व्हायब्रेशन झाड सुकवून टाकतं आणि मग ते झाड कापलं जातं. ही माहिती तुम्हाला इंटरनेटवरती नक्की मिळेल. यातून आपण काय शिकतोय की तुमच्या वाणीमध्ये किती ताकद आहे बघा. एक झाड जर सुकलं जातं या 300 400-500 लोकांच्या शिव्यांनी, तर तुमच्या एका शिवीमुळे समोरच्या माणसाचं वाईट होऊ शकतं. घरामध्ये वाईट बोलायचं नाही आहे, जेवढं काही पॉझिटिव्ह बोलता येईल तेवढं बोला. माझं घर छान आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत, व्यवस्थित आहे, तर घर ते सपोर्टिव्ह बनणार आहे. पंचमहाभूत तुमच्या शरीरात आहेत आणि त्या वास्तूमध्ये आहेत. जर तुम्ही निगेटिव्ह बोललात तर निगेटिव्ह होणार आहे. त्यामुळे आपल्याला सांगितलेल्या शास्त्रामध्ये तुमच्या घरातला वास्तुपुरुष सदैव तथास्तु तथास्तु म्हणतो, वाईट बोलू नका. म्हणा दिवसेंदिवस मी श्रीमंत होत आहे, मला भरपूर पैसे मिळत आहेत, माझ्या मुलांना 100% मार्क मिळत आहेत, मी कार घेतोय, गाडी घेतोय. ही प्रार्थना रोज करा. सकाळी सगळ्या गोष्टी पूजा झाल्यानंतर ना 4 वाक्य पॉझिटिव्ह बोला, अख्खा दिवस पॉझिटिव्ह जाणार आहे. इतकी ताकद आपल्या वाणीमध्ये आहे.
वाणी.
Every time think positive. घरात तुम्हाला काही कमी पडणार नाही आहे. या लहान बाळाला तुमच्या जसं तुम्ही सांभाळता तसं तुमच्या घराकडे लक्ष द्या. घराच्या भिंती, घराच्या आजूबाजूचा परिसर इतका विचित्र केलेला असतो आणि सर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. सर प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह करणार, तुमचं घर प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. त्या तुमच्या लहान बाळाकडे लक्ष द्या, तुमचं जे घर आहे ते पॉझिटिव्ह करा, आयुष्य तुमचं पॉझिटिव्ह होणार आहे, काहीही तुम्हाला करायची गरज पडणार नाही.
सर, आपण महिलांच्या आरोग्याविषयी चर्चा केली.
नक्कीच.
किचनमध्ये ज्या वाईट वस्तू असतात, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, त्यामुळे वाईट परिणाम होतो.
हो. हो.
पण आपला बराचसा वेळ म्हणजे आपली छान एक झोप आपण आपल्या बेडरूममध्ये घेत असतो.
हो.
तर बेडरूमची दिशा किंवा बेडरूममध्ये झोपण्याची पद्धत कशी असावी आणि कशी नसावी या दोन्ही गोष्टी आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच. येस. नक्कीच. लक्षात घ्या, बेडरूम जी आहे ना ती तुमची बेडरूम नैऋत्य दिशेला पाहिजे. तुम्ही झोपताना पाय उत्तर दिशेला केले पाहिजेत. जो मुलगा, जी लहान मुलं शिकतात वय वर्ष 1 ते 25 यांनी पूर्वेल डोकं पश्चिमेला पाय करून झोपावं आणि जे कमावते व्यक्ती आहेत त्यांनी उत्तरेला पाय करून झोपावं. उत्तरेला पाय केल्यामुळे धनवृद्धी, आयुष्यवृद्धी या सगळ्या गोष्टी होतात. तुमची स्वप्नपूर्ती देखील होते. कमावता व्यक्ती पूर्व पश्चिम झोपत असला तर अपयशी ठरतो. उत्तरेला पाय करून झोपा. आता बेडरूमची अलाइनमेंट तुमची कशी असावी, तर तुमचा जो बेड आहे तो चौकोनी आयताकृती असावा, बॉक्स बेड नसावा. जो 4 पायांचा बेड पाहिजे. 4 पायांचा बेड म्हणजे खाली बॉक्स आला तर त्याच्यामागे रेडिएशन्स निर्माण होऊन जातात.
तिथली ऊर्जाही संपते. आता हा जो बेड दाखवलेला आहे तो बेड हा 4 पायांचा बेड आहे. आणि अनेक वेळेला काय होतं, डायबेटीज, BP, cancer रात्रीच्या झोपेमुळे होतात. रात्रीची झोप जर तुमची चुकली, विचित्र झाली तर गोष्टी घडतात. यामध्ये बघा, तुमच्या बेडच्या आजूबाजूला काय काय आहे. बेडच्या आजूबाजूला स्विच बोर्ड आहे, TV आहे, AC आहे, त्यानंतरनं झुंबरवरती आहे, फॅन आहे. आणि यातून आजूबाजूला गेलेल्या सगळ्या वायरी या तुमच्या कन्सिल्ड गेलेल्या आहेत. या कन्सिल्ड वायरी ज्या आहेत त्या कन्सिल्ड वायरी तुम्हाला रेडिएशन्स निर्माण करतात. या वायरीमधून, या इलेक्ट्रिक वायरमधून कमीत कमी 2 ते 2.5 मीटरचा मायनस ऑरा म्हणजे मायनस निगेटिव्ह रेडिएशन्स बाहेर पडतात आणि तुमच्या बॉडीतली एनर्जी लेवल संपवतात. तुम्ही बघा या बेडरूममध्ये तुमच्या काय काय दिसतंय. जनरल कॉमन, यामध्ये इथे बेड तुमचा दाखवलाय, उत्तरेला पाय करून झोपताय, स्विच आहे त्या ठिकाणी, यानंतर फॅन दिसतोय, झुंबर दिसतोय, AC, किती इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस घेऊन तुम्ही रोज झोपताय. इथे तुम्हाला शांत झोप लागत नाही. प्रत्येकाच्या घरातली ही व्यथा आहे, कारण आपण सगळं इलेक्ट्रॉनिक आणि असं मॅग्नेटिक फील्ड असणारं निगेटिव्ह गोष्टी आपल्या बेडरूममध्ये आहेत. शांत झोप कुठे लागते तर या शेतकऱ्याच्या सुंदर झोपडीमध्ये लागते. कधीही प्रत्येक माणूस गावाकडं गेलं की बरं वाटतं, या झोपडीमध्ये शांत झोप लागते. कधीही आपण म्हणतो, आम्ही गेलो होतो कोकणामध्ये, त्या घरामध्ये इतकी शांत झोप लागली, कारण तिथे त्या झोपडीमध्ये फक्त सगळ्या नॅचरल गोष्टींनी झोपडी तयार केलेली आहे. आपलं घर काय आहे, सिमेंटच्या भिंती आहेत, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत, पाण्याचा नळ गेलेला आहे, तिथून वायरिंग फिरलेलं आहे. त्या झोपडीमध्ये काय कुठलंही निगेटिव्ह इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड नाही आहे, म्हणून गावाकडच्या घरामध्ये शांत झोप लागण्याचं कारण हे आहे.
नक्कीच सर, चर्चा आपल्याला अशीच ठेवायची आहे, मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण वास्तू व्हिजिटचे फायदे आणि साध्या सोप्या उपायांवर वास्तुदोष निवारण या विषयावर चर्चा करतोय. सर, आपण मगाशी चर्चा करत होतो की बेडरूम कशी असावी, कशा पद्धतीने झोपावं, तर साध्या सोप्या उपाययोजना ज्यामुळे तुम्हाला शांत झोप लागू शकेल आणि त्यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात आणखीन छान पद्धतीने होऊ शकेल.
हो, करेक्ट, नक्कीच. बऱ्याच लोकांना झोपल्यानंतर आणि झोपेतून उठल्यानंतर झोप पूर्ण झाली असं वाटतच नाही, एनर्जी फील होत नाही, जी शांत झोप लागते ते. त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगतो आहे. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा झोपता तेव्हा मोबाईल जवळ घेऊ नका. मोबाईल कमीत कमी हा तुमच्यापासून 4 ते 5 फूट अंतरावरती लांब ठेवायचा आहे झोपताना, कारण रात्री 2-2 वाजेपर्यंत व्हॉट्सअप चालू असतं, फेसबुक चालू असतं, इतर गोष्टी सगळ्या चालू असतात, मोबाईल जवळ उशाशीच असतो, तर त्याचा ऑरा निगेटिव्ह आहे.
त्याचा जो निगेटिव्ह ऑरा तो अतिशय विचित्र आहे मोबाईलचा. तो मोबाईल तुमच्यापासून लांब पाहिजे. जेव्हा रात्री तुम्ही TV पाहून झोपता तेव्हा TV हा झाकला पाहिजे. टीव्हीवरती तुम्ही टॉवेल टाका, पडदा टाका, पण तो TV झाकला पाहिजे. त्यानंतरनं तुमचा जो बेड आहे तो बेड जे आपले ऑन ऑफचे स्विच असतात जिथे आपण वायर लावतो त्या ऑन ऑफच्या स्विचपासून लांब पाहिजे. तुमचं नवीन बेड करताना किंवा तुम्ही बेड त्या स्विचपासून थोडासा लांब घ्या, कारण त्यातून येणारे जे मॅग्नेटिक फील्ड आहे, जे निगेटिव्ह आहे, ते तुमचं रेडिएशन्स सोडतं तुमच्या शरीरामध्ये आणि अशुद्धता वाढवतं. बॉक्स बेडवर झोपू नकात. जो बॉक्स बेड आहे तो निगेटिव्हिटी तुम्हाला देतो, कारण त्याच्यामध्ये तुम्ही अडगळ भंगार नको त्या गोष्टी सगळ्या आत ठेवता आणि तो बॉक्स बेडवर झोपू नका, तुमच्या ऊर्जेची हानी होते. पूर्वी बघा चार पायांचे बेड होते, त्या चार पायांच्या बेडवरती माणूस झोपायचा, आरोग्य चांगलं होतं. बाज होता, लोखंडी पलंग होतं, त्यावरती झोपायचे, छान झोप लागायची. आता आलेत बॉक्स बेड. बॉक्स बेडमध्ये मुलांची खेळणी ठेवतोय, दप्तरं ठेवतोय, गिफ्ट आयटम ठेवतोय, इस्तऱ्या, तुटलेले पंखे, तुटलेल्या सगळ्या गोष्टी त्या बेडखाली असतात, चांदीची भांडी, पैसे सगळं असतं आणि त्याच्यावरती माणूस झोपतो. त्यातनं येणार रेडिएशन्स तुमच्या बॉडीमध्ये घुसतात आणि मग काय होतं, आजारपण वाढीस लागतं. गोळ्या घेतोय फरक पडतच नाही, झोपायची जागा बदलली की फरक पडतो. हे माझ्या वास्तू व्हिजिटमध्ये घडतं. त्यामुळे आपल्या झोपण्याची जागा अतिशय योग्य पाहिजे. आणि लक्षात घ्या, झोपताना तुम्ही देवाचं नामस्मरण करून झोपणं गरजेचं आहे. त्यानंतरनं तुमच्या घरामध्ये जर इलेक्ट्रिक डिव्हायसेस त्या बेडरूममध्ये कुठे असतील तर ते बाजूला ठेवा. मी बऱ्याच वेळेला पाहिलेले आहे, लॅपटॉप, कम्प्युटर, आयपॅड सगळे असे आजूबाजूला पसरलेले असतात. एका घराच्या बेडरूममध्ये कमीत कमी मी 16 इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस बाजूला काढले तेव्हा त्या महाशयांना झोप लागली. त्यांचा व्हॉट्सअपचा मेसेज माझ्याकडे आहे, सर हे सगळं केल्यापासून छान झोप लागते. पण यासाठी योग्य कन्सल्टन्सी, वास्तू प्रत्यक्ष व्हिजिट करून त्या क्लायंटला नक्की कशाचा त्रास होता हे प्रत्यक्ष बघावं लागतं आणि त्याचा फायदा हा क्लायंटला नक्की होऊन जातो.
सर, तुम्ही आत्ताच म्हणालात की बेडमध्ये आपण अडगळीचे सामान ठेवतो, पण तसंच अनेकांच्या घरामध्ये सुद्धा अनावश्यक वस्तू असतात की जी टाकण्याची इच्छा होत नसते म्हणून ठेवलेल्या असतात, तर त्याचाही परिणाम आपल्या वास्तूवरती होत असतो का?
हो, भरपूर अडगळ भंगार असते. करत नक्कीच 100% अडगळ भंगार जी ठेवली जाते, तुटल्या फुटलेल्या गोष्टी आहेत बऱ्याचशा, लागते लागते म्हणून अनेक 50-50 वर्षापासून घरामध्ये गोष्टी पडलेल्या असतात. आजी आजोबा टाकू देत नाहीत, आईची आठवण आहे, हे ते सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. अनेक ठिकाणी तर एक 15-15 वर्षापूर्वी बांधलेला नारळ मी काढला, तिथे त्याच्यावरती धूळ बसली, तो किडलेला आहे, त्याच्यावर पोरकिडे, अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. हे जे काही ते निगेटिव्ह इन्फ्रारेड तुमच्या त्याच्या आजूभोवतीचा ऑरा हा निगेटिव्ह असतो. अडगळ भंगारात घरात ठेवू नका. काचेवरती धूळ बसली तर काय होतं, पलीकडचं दिसायला सुरुवात होत नाही, आपण काच पुसतो दिसायला सुरू होऊन जातं. त्यामुळे ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी घरातनं जेवढ्या तुम्ही काढाल तेवढं तुमचं घर मोकळं होईल, कारण हे मेमरीशी संदर्भात आहे. सगळी निगेटिव्हिटी स्टोर इन माइंड आणि your house.
तुमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी आवश्यक लागणाऱ्या, रोज लागणाऱ्या गोष्टी जेव्हा तुम्ही घरात ठेवता, अनावश्यक गोष्टींचा संग्रह पहिल्यांदा टाळा. वास्तूमधले दोष तुम्हाला जर कमी करायचे असतील, पहिल्यांदा तुम्ही आजपासून काय करा, घरात नको असले सगळं काढून टाका, जे लागतंय तेवढंच ठेवा. अगदी काय होतं, रद्दी जी आहे ना, रद्दी ती 10-10 25-25 किलो एका घरामध्ये मी पाहिली. रद्दी तुम्ही 1 किलो टाकली तरी 9 रुपयेच मिळणार आहेत आणि 50 किलो टाकली तरी 9 रुपये मिळणार आहे. रद्दी म्हणजे काय सोनं आहे का की जेवढं साठवू तेवढं त्याचे पैसे दुप्पट होणार आहेत. सांगितल्यानंतर लोकांना हसू येतं आणि टाकल्यानंतर जे काही इफेक्ट मिळतात ते त्यांना माहिती आहेत. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी माझ्या वास्तू व्हिजिटमध्ये नक्की होतात. तर आपण याचा लाभ घ्यायचा आहे आणि माझ्या ऑफिसला फोन करून नाव नोंदवा. 9595273336 हा माझा ऑफिसचा नंबर आहे, हा कस्टमर केअर नंबर आहे, यावरती फोन करून नाव नोंदवा. माझी वेबसाईट vastutathastu.com, गुगलवरती तुम्ही नाव टाकू शकता डॉक्टर मकरंद सरदेशमुख. वास्तुतथास्तु हा माझा रजिस्टर ट्रस्टेड ब्रँड आहे. या ब्रँडचं काम अतिशय परफेक्टली चालतं. तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा, प्रत्यक्ष मी तुमच्या घरी येईन. महाराष्ट्रात परदेशात कुठेही कन्सल्टन्सी मी स्वतः जाऊन देतो.
सर, अनेक लोक आध्यात्मिक नसतात असं आपण ऐकतो.
हो,
हल्लीच्या काळामध्ये विज्ञान युग, त्यामुळे अनेक लोक अध्यात्माची कास सोडलेली आहे सध्या.
विज्ञान युग, करेक्ट.
तर त्यामुळे घरात मंत्रोच्चार होत नसतील किंवा एखादी व्यक्ती आध्यात्मिक नसेल तर त्याचेही दुष्परिणाम वास्तूवर होत असतात का?
इथे हो, करेक्ट, नक्कीच. मंत्रामुळे, धूप लावण्यामुळे, अगरबत्ती लावण्यामुळे.